Hello hello हां साहेब, तुम्ही फोन कट करू नका, माझ्याशी संवेदनशीलतेनं बोला ना साहेब, काय शांततेनं बोला.
hello. अहो साहेब, मी तुमच्याशी शांततेनंच बोलतोय.
या राज्यामध्ये असलेला 2 कोटी धनगर समाज हा अजितदादासोबत होता.
असं कुठं
आपल्या अजितदादाच्या मतदारसंघामध्ये लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची संख्या बहुल आहे. आणि राहिला मुद्दा, धनगर समाज हा वेळोवेळी पाठिंबा देत आलेला आहे. जर आपण धनगर समाजाच्या विरोधामध्ये बोललात तर पहिली गाडी मी फोडीन तुमची.
नाही नाही, पण तुम्ही बोललोच नाही असं काही. तुम्ही असं कशाला मला तुम्हाला मला स्टेटमेंट पाठवा ना माझं, मला बघू द्या.
चॅनलवर मी ऐकलंय तुमचं, चॅनलवर आता 2 मिनिटापूर्वी. हो, तुम्हाला स्टेटमेंट पाठवतो. जर का धनगराच्या विरोधामध्ये बोललात ना मिटकरी साहेब, याद राखा तुमची गाठ आमच्याशी आहे, धनगराशी.
मी बोललेलो नाही साहेब. मला तुम्ही जे काही बोललो असेल मला पाठवा, मला पाहू द्या काय बोललोय.
तुम्हाला मी पाठवतो. आणि जर बोललेला असेल तर याद राखा, पंगा आमच्याशी घेऊ नका.
मी कशाला घेणार साहेब पंगा? मी लय लहान माणूस आहे, कशाला पंगा घेणार?
लहान माणूस असेल नाही तर काय असेल, पण धनगरासोबत विरोध पत्करू नका,
आम्ही कशाला पत करणार आहे विरोध? मला सांगा बरं तुम्ही.
त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मिटकरी साहेब, मी तुम्हाला अतिशय जाणणारा कार्यकर्ता आहे, मानणारा कार्यकर्ता आहे. मी तुमचे अतिशय चांगल्या प्रकारे 2-3 भाषण ऐकले, मी तुमच्यासोबत आलेलो मी 2-3 बीड जिल्ह्यामध्ये कार्यक्रमामध्ये. पण जर का धनगराच्या विरोधामध्ये आपली भूमिका जर विरोधात असेल ना तर याद राखा,
माझी भूमिका कधीही विरोधात नाही आणि तसं करण्याचा प्रश्न येत नाही. तुमचं काहीतरी गैरसमज झाला असेल, जर ते टीव्हीनं तसं दिलं असेल तर मी टीव्हीवर डिफर त्यांची केस
TV9 मराठीला आता लाईव्ह बातमी तुमची मिटकरी साहेब, की तुम्ही झिरवाळ साहेबांची भूमिका मांडताय, की झिरवाळ साहेब बोलताय ते योग्य बोलतायत, आमची भूमिका योग्य आहे आणि अजितदादा जे म्हणतील आणि झिरवाळ साहेब म्हणतील त्याच्या भूमिकेचे आम्ही सहमत आहेत.
काय काय मध्ये मला सांगा जरा. हा, नाही नाही, झिरवाळ साहेबांचं
मग तुम्ही धनगर समाजाच्या विरोधात आहात का?
नाही नाही नाही, ऐका आता मी बोलू एक मिनिटं.
हा बोला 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 तुम्ही.
मी काय म्हटलं का झिरवाळ साहेब हे आमच्या पक्षाचे नेते आहेत, समजा ते स्टेटमेंट.
हा हा
आणि त्यांचं म्हणणं असं होतं का मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पण विश्वासात घ्यावं, म्हणजे आरक्षणाच्या संदर्भामध्ये.
हा हा
तर ठीक आहे, धनगर बांधवांनी विश्वासात घ्या आणि आदिवासी बांधवांनी विश्वासात घ्या, आणि जेणेकरून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा महाराष्ट्र सरकारने कुठल्याही समाजाला अन्याय होणार नाही अशी भूमिका घेतली पाहिजे.
हा
हे आता मी एवढं बोलू शकलो.
बरोबर आहे, बरोबर आहे. ऐका ना, ऐका ना साहेब, तुमच्या मी मताशी सहमत आहे.
हां
आम्ही ऑलरेडी घटनेमध्ये ST मध्ये आहोत.
हां,
आमचा आणि आदिवासीचा अजिबात विरोध नाहीये. तुम्ही वाद पेटवण्याचं काम करू नका, मधी ठिणगी पेटवण्याचं काम करू नका मिटकरी साहेब.
अजिबात नाही. मी तसं नाही नाही नाही, मी केलेलं नाही.
आणि जर तुम्ही ठिणगी पेटवण्याचं काम केलं तर पहिली गाडी तुमची मी फोडेल. आता आमचा धनगर समाज उद्रेक झालेला आहे, उद्रेक झालेला आहे.
नक्की फोडा. नाही नाही नाही
पंढरपुरात माझे 4 बांधव आत्महत्या केलेत लोकांनी.
नाही, मान्य आहे साहेब मला. तुम्ही मला समजून घ्या, मी तसं बोललो नाही. आणि जर त्या चॅनलनी काय दाखवलं मला एकदा बघू द्या, मी तुम्हाला स्वतः फोन करतो.
हा,
अजिबात तुम्ही त्याच्याबद्दल.
आणि जर का माझा एखादाही बांधव गेला तर पहिलं मिटकरीची गाडी फोडणार मी, अमोल मिटकरीची.
ठीक आहे साहेब, मी पण बोललो नाही साहेब तुम्हाला.
काय नाही, तुम्ही माझ्याशी बोला, तुम्ही माझ्याशी बोला, फोन कट करू नका.
नाही नाही नाही, मी फोन बंद करत नाही. मी तुमच्याशी अगदी शांततेनं बोलतोय.
हां हां, मी तुमच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे.
मी तसं कुठं बोललेलो नाही.
छत्रपती शिवाजी महाराजाचा मी बी मावळा आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी जरी धनगराचा असलो तरी मी छत्रपती शिवाजी महाराजावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे.
आणि प्रश्नच नाही, प्रश्नच नाही साहेब. मी पण आहे तुमच्याच भावंडापैकी एक आहे.
पण जर का आपला विरोध असेल तर आम्हाला त्याचा विचार करावा लागेल.
तुम्हाला नाही नाही, माझा विरोध असल्याचा काही प्रश्नच येत नाही.
हा,
तुम्हाला काहीतरी ते आता टीव्हीचे मीडियावाले काही काही दाखवत राहतात, मला एकदा बघू द्या.
TV9 न बातमी प्रकाशित केली, ती बातमी आहे की अमोल मिटकरी म्हणतात धनगरांना ST मध्ये आरक्षण देऊ नका.
नाही, मला बातमी पाहू द्या ना. त्यांनी आता चुकीची लावू शकतात ना ते, त्यांचा TRP वाढवायला ते काही पण करू शकतात.
हा हो, मान्य आहे, पण तुमची वाणी ती, तुमची वाणी ना, तुमच्या वाणीतून जे शब्द गेले ते परत कुणीच घेऊ शकत नाही ना.
मी त्यांच्याकडून क्लेरिफिकेशन घेईन. नाही, मला मला बघू तर नाही, मी काय म्हटलं ते मला पाहावं लागेल ना एकदा, मी काय म्हटलं.
हा,
ठीक आहे,
आम्ही तुमच्याशी, तुम्ही आणि अजितदादांनी त्या पिलावळीला आवळावं, कोणत्या नरहरी झिरवाळाला आवरावं, अन्यथा अजितदादाला बी त्याचे परिणाम आगामी काळामध्ये भोगावे लागतील विधानसभा निवडणुकीमध्ये.